या नाना, स्वागत आहे तुमचं आपल्या इथे. गाईड, शेटची एंट्री झाली आता.
चांगलं वाटतं, चांगली गाडी पळाली, आनंद नाना आता.
बोला, फोटो का. काय चिंबोरे, सुरमई, मुंडी.
एक नंबर जेवण झाले.
Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू, सुरुवात करू ब्लॉगची. आज 50 के आपले होतील ही माझी आशा आहे अशी, कारण की 4-5 दिवसाचा शेड्यूल नीट बघला तर समजते आता आज 50 के पूर्ण होतील. देवाच्या आशीर्वादाने आज 50 के आपले झालेच पाहिजेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय माते की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. आई झाला पाय वगैरे पडून आणि 50 के, 50 केची खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी. केक वगैरे काय आणशील का नाही? 50 केची खुशी कचरा इतरा लावलाय. आणि बघा, सकाळच मी मच्छीला गेलतो, उरणला, उरण जेट्टीला गेलतो मच्छीला, कारण की आज आपल्या इथं मिलिंद शेठ आणि विठ्ठल नाना, विठ्ठल नाना भूतकर हे वगैरे येणार आहे. ती जाम खुशी आहे आणि सगळ्याहून जास्त खुशी 50 केची. ते येणार आहेत, त्यांच्यासाठी मी सुरमई वगैरे आणायला गेलो होतो. त्यांची सुरमईच्या एक दोन बोटे आहेत ना, त्या मी घरी पण आणल्या, बाकी सर्व वाड्यावरच ठेवलं आहे. चिंबोरे वगैरे, आपले गोरवाले चिंबोरे वगैरे घेऊन आलोय. काय काय भाव आहे बघा. बोटी बोटी बोटी. कसं वाटतं तुला 50 के पूर्ण होणार आहेत?
आनंद.
कसा आनंद?
खूप सारा.
3 वर्षाची मेहनत आहे. सगळ्यांना वाटतंय आता त्याचा बैल दाखवला म्हणजे सर्व केला, याच्या मुलं झाला, याच्या मुलं. अरे माझी मेहनत काय आहे का नाही? मेहनत जाम करायला लागते. वाटतं जरा युट्यूब सोपा नाही, जो यांना आहे त्याला समजतंय शे सोपा नाही. सगळं केलं आहे सर्व, म्हणजे सबस्क्रायबर वाढतात, सर्व होतंय. मेहनत करायला लागते, मेहनत शिवाय नाही काय होत. तरी बाकी हे आहेत ना, ते माझ्याशी जास्त मेहनत करतात, ते माझ्या पुढे पण गेलं. पण आपण कसं धीरे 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 कासवासारखा 50 के आलो. आता तर लास्ट भोंगा मुलं, भोंगा आणि विठ्ठल नाना मुलं 5K subscriber 4 ते 5 दिवसात पूर्ण झालं 5K. आणि चला जेवायला गावचा, मला फोन येते, जायचं आहे आता मऊच्या मैदानाला पण जायचं आहे.
भूक लागली.
फोन येतात सर्व. निवृत्ती बाईचा फोन येते, निवृत्ती बाई. चला जेवायला घेते पहिला. गाई सुरमई टेस्ट करूया. मस्त रवा रवा वगैरे लावून बनवले नाही.
वा वा, गरम लागते. आता मी जेवण घेतो आता पटापट, लगेच अड्ड्याला निघायचं आहे. जेवण वगैरे झाला तर लड्डूचा जेवायला घेतलाय. लड्डूला जेवण टाकून लगेच निघू. चावी घेऊया, चावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आलो फार्म हाऊसवर. हे बघा लड्डू बाई. या गाईज, निघाला होता शिवकर पर्यंत पोहोचलो, शिवकर रोडला. हे बघा, मिलिंद शेटचा अजून आलं नाही अड्ड्यात. त्या अड्ड्यात आले का तुम्हाला भुंगा वगैरे दाखवू. गाईज, आलो आता अड्ड्यात. हा दमलो चालत चालून चालून, गाडी लई लांब लावली. हे बघा, हे पण लय पाच पाच चालतान. हे भेटलं मला इथं आले अड्ड्यान, गाडींशी आल्या. हा चला, आपला भोंगा कुठे आहे बघूया. गाईज, आम्ही पाचाच्या आधीच भोंगाची शर्यत जमली. भोंगा आणि घोटचा सर्जा पडणार आहे. नाव फिरवलंय कोणतरी, चला बघूया. आणि बघा blogger Hitesh blogger, Hitesh blogger, Hitesh भाऊ ब्लॉगर. <laughs> काय नाव आहे आपल्या चॅनलचा?
हितेश नाईक.
अरे मा भाई ब्लॉगर झालं यार. यार लागला, यार लागला बघून बोलून 50K subscribe केलं साल्या. हो करता हो काय?
उद्या भविष्यात होऊन दिसल तो.
हा? काय र भाऊ, ये रे ये रे बोलू बोलून 50K subscribe पूर्ण झालं. हा.
त्याला पण शिकवायला लागेल ब्लॉगिंग आता.
ते आज भाई बंधनान जुगला असतो आता, बंधनान जुगला असतो आता. अभिनंदन. कुठला आपला जिंकला सोन्या?
सोन्या.
कुठला बैल होता सोन्याशी?
नंद्या.
नंद्या कुठला? हा का, अभिनंदन. बबल्या शेट कुठं आहे? किरण भेटला बरं, शहर जिंकली बरं, रस्त्याने दिसला. सेम सेम कपडे घालून आलं.
गाईज, हिमांशू भाई पण भरपूर दिवसांची आलाय माझ्यासारखा. मी पण भरपूर दिवसांची आलोय आज अड्ड्यान. कसं वाटते भाई आज?
चांगलं वाटते जरा, मोठ्या मोठ्या शर्ती बघायला भेटतील.
कुठल्या बैलासाठी आलास खास?
खास भुंगा भाई आपला.
बरोबर आहे. आज भुंगा म्हणून आलाय. मी पण मी तर कालच्याच ब्लॉगमध्ये बोलू मोकला मी का आलोय, काय मला यावाचा होता.
शरद पण जमली.
तसा म्हणजे यावाचाच होता, कारण की मऊवाला आपला जवळचा आहे, सर्वांची मुलाखत वगैरे पण घेतलेली आहे. काल अड्ड्यान पण आलो होतो मुलाखत घ्यायला त्यांची. <laughs> त्याला ब्लॉगमध्ये यावाचं आहे नाही रे.
ब्लॉगमध्ये यायचं आहे का? घे त्याला पण घे.
या ना काही मस्त की आता हे झालं यांचा 4-5 अड्डा.
मागं बार.
दिवसांची भेटलं असं ये ना.
हो, Nayan Katekar भंगार.
लय दिवसांची भेटलं.
हो, काय आता बैला पाठी यायला लागतंय. गाडी आली.
गाडी आपल्याच अंगावाली. <laughs> काय वताव काय तुम्ही आवरे दिवस?
आहे आपलं चालू आहे अड्डाच थोडाफार.
थोडाफार अड्डा करायचा, थोडाफार फिरायचं, शर्ती बघायच्या.
केतन वगैरे कुठे आहेत?
केतन वगैरे सध्या येत नाही.
केतननी बंदच केला, मी फोन केला होता त्यांना, बंदच केलाय बोलतो.
हा का, बंदच केलं.
बाकी तू कसं कसं चालू आहे काम? व्हिडिओ एकदम मस्त चालू आहेत.
एकदम व्हिडिओ मस्त आहे तुमचे.
आता 50K subscriber होते ना आज, आजच होते.
हो, बघितले मी बघत असतो व्हिडिओ तुमचे.
कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the best. अजून अशाच चांगल्या चांगल्या आपल्या प्रेक्षकांना व्हिडिओ देत जा.
धन्यवाद धन्यवाद. आता आपल्या भुंगाची जमली शरद.
जमले का?
काही चालू होता भुंगाजवळ, योगा निवऱ्या बाई भेटला. बघतोस का ब्लॉग? चल मग चल, नंतर भेटू. आलोच गाई नव्हता ना. अरे निवऱ्या काय नेला हो, कौशी फिरतो. काहीच भुंगा निघाला.
हो, 2-3 जण 5-6 किलो आहेत. आपला कोण असेल तर त्याला काय घोटवाल्यांमध्ये पैरा आपला, त्यांचं नाव होता, कोणी फिरवले मला माहित नाही.
हा का, गोटवल्याचं नाव दिला होता का?
पालेवाल्याने फिरवले. हो, त्यांचं नाव होतं.
ठीक आहे ठीक आहे. चला, कसा झाला प्रवास?
जोरात जोरात.
काय नाव काय?
सोज्वल म्हात्रे.
बघताव का?
हा, सोज्वल सबस्क्रायबर आहे मी.
पर्याय सांगता पार्टनर का?
आताच भुंगाचा घेतलाय पुसेगावला, तिथंच होतास.
हो बरोबर बरोबर. कुठला बैल आणला आज?
आमचा बैल नाही, आमचं बैल घालायचे ते.
बघायला का बघता?
हा.
कुठल्या बैलाला बघायला आलो?
भुंगाडॉन.
<laughs> तर आता शरद बघायला भेटेल.
शर्यतच बघायला आता चालू आहे.
हा.
आताच चालू आहे. जोड कोण आहे ना?
जोड पालेवाला आहेत मला तर वाटते. मी पण लेट आलतो, पण लवकर नाही आलो.
कधी बसून मग म्हणून तर बघतील ना.
आवडता का ब्लॉग? हा. असा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे आज 50K आपलं सबस्क्रायबर पूर्ण होती ना.
असाच सपोर्ट करू तुला.
आजच 100 बाकी असतील. आणि तुफान, अरे बराच ना पण भाई भेटला आणि चरण भाई टाकून झालं, दोघं पण टाकून झालं झालं झाले झाले ना, बसताना झाले. चला आता भुंगा सुटेल आपला. काहीच भुंगा विन भुंगा आणि घोटचा दर्जा बघतस का?
हा, मग फॉलो केलाय.
नाव काय?
शौर्य विखारे, लोधिवली.
लोधिवलीचा का? आवडतात का ब्लॉग?
हा, आवडतात, लय भारी असतात हा.
तू पण बघतो का?
हा मग.
आवडतं का?
हा, मम्मी पण बघते माझी.
हा का?
हा, बच्चा बच्चा तुमचा बच्चा बच्चा आवडतो तुमचा.
सर्वांना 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 सांगा धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
चला. अरे बराच ना? हा? हो, बरा बरा आहे. चल ये. पब्लिक कसं वाटतंय?
काय नाही, चांगला वाटतो. चांगली गाडी पळाली, आनंद वाटतो. नाना आजच आलो.
बघायला बघायला पब्लिक लाईन लागली, लाईन. सर्व भुंगा फॅन्स आणि युट्यूबरची लाईन लागली आता माझ्या अगोदर. मलाच ना भुंगा फॅन्स. तुला कसं वाटतंय भुंगा जिंकल्याबद्दल? सर्वात जास्त आनंद मलाच आहे. चला चला या, बाकी आता तिकडं मुलाखत चालू करायला लागेल, नाही तर लवकरच निघतील घरी जायला. मला मुलाखत कधी? हं? एवढा युट्यूबर होतो मी, आलो नाही करत देवला.
तो तुम्ही आमच्या घरचे आहेत, तुम्हाला रात्री 12ला पण भेटायला.
भुंगा आज सर्व खास मित्र मिलिंद शेट यांचे सर्वांचे खास मित्र महेश शेठ पवार, पाले बुद्रुक.
आमचे एक आणखीन एक मित्राची गाडी खाली गेली, आकाश शेठ राऊत. ते बघायला जायचे.
हो, नाही तर ते पण इथे असते.
त्याचं भले आमच्यावरती प्रेम कमी असेल, पण आमचं आपट प्रेम आहे त्याच्यावर.
कसं वाटतं तुम्हाला भुंगा विन झाला आज?
नाही, खूप चांगलं वाटलं. बऱ्याच दिवसांनी बैल आता खाली आणला शेटनी.
अरे दोन तास त्याने खालती गाडी थांबवली, वरती नेत नाही.
ओके ओके, चला तिथून येतो तुला.
एक फोटो काढा माझा नंबर.
कसं वाटतं तुम्हाला भुंगा विन झाला आज?
भुंगा विन झाला आज, आम्हाला खूप आनंद होतोय.
भुंगा असा मारायला येतोय पण आज जरा कमी आहे. ओ. भुंगाचा प्रेम जास्त आहे ना म्हणून जवळ येतोय.
हा, आज मारायला येते, आज मारायला येते बैल.
कसं वाटतंय? हा हो बोला.
फोटो काढा नाही.
फोटो का ब्लॉग? हा ब्लॉग बघताव का?
घे ना, काय करतो हे का?
बघताव का ब्लॉग?
हो, बघतो ना. तुला मेन्शन पण करतो आम्ही इंस्टाला.
आवडतात हा का? काय नाव असतंय?
संस्कार तेलकर, सुधागड पाले, सुधागड पाले.
हा कसं वाटतात ब्लॉग, आवडतात का?
नाही ना, बरं वाटतं, बरं वाटतं.
आणि आता इथे आहेत ते भुंगा कसं वाटते बोलताना?
मस्त.
हा आज भुंगा पळाला कसा वाटला?
मस्त. भारी स्पीड होती, भारी स्पीड होती.
भुंगाचे फॅन्स आहेत का मोठे?
हो.
आवडते भुंगा?
हा.
धन्यवाद धन्यवाद. का बैल पिस्तूल, त्याचं नाव काय आहे? पिस्तूल, त्रिशूल. सगळी बालदान सर्जा इशी यांना जाणारा बालदान सर्जा घोटचा सर्जा. पण हाय त्रिशूल कसा सेम दिसतंय, व्हाईट एकदम. काय झालं आता घरी आले आले पंकज चालू झाले तिच्या गाव. 50K 50Kचा कॉंग्रॅच्युलेशन बोलते आली हे आईच्या गावात त्याने आशाला कॉंग्रॅच्युलेशन सगळी पाहून दिली येते आता. चला आऊसा कारण पाहिजे आऊसा कस करा. काय पटापट तयारी केली आणि चाललो परत फार्म हाऊसवर. सगळं मित्रमंडळी आली असेल बहुतेक. गाईड शेटची एंट्री झाली आता आणि आपले पालवाले <laughs> या नाना कुठे आहेत? या या कालच लाईव्हला बघले.
तुला माहित होतं का मग? हा, हे माहित होतं का?
या नाना, स्वागत आहे तुमचं आपल्या इथे.
मग तू नाना या ना इकडे.
चला आतमध्ये चला,
ना ना.
चला फ्रेश होत आला आतमध्ये.
बरोबर.
चला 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 तुम्ही फ्रेश हो, फ्रेश होत आला. तोंड तोंड वगैरे धुवा या. काय बघा मच्छी सुरमई.
सुरमई आणि मटण आणि मुंडी, दोन मुंड्या. याच्यात काय टाकलंय रे?
कोलबी.
याच्यात कोलबी आहे, कोलबी काढता येईल का?
थांब 2 मिनिटं.
ब्लॉगरला थांबायचं नसते भाई.
मला काही मी बोलतो चालेल का?
याला काय बोलायचं माणसाला समजत नाही. काय चिंबोरे, गोरवाले चिंबोरे, सुरमई, मुंडी.
या पण टाका झाला तो.
काय जेवायला बसली सर्व. निवऱ्या भाई इकडे टाटवावतोय. शेट कसा झालाय?
एक नंबर जेवण झालं.
एक नंबर ना? नानाला आवडला राहुल भाईचं जेवण. अजून माहित राहुल भाईच्या जेवणाला कोड नाही कोणी काढली. काय शेट? ओ शेट, राहुल भाईच्या जेवणाला अजून माहित कोणी कोड नाही काढली. बरं, नाना बोलतो लय भारी जेवण झालं. <laughs> ए पाणी पाणी. Birthday to you. Happy birthday to you, Ravi. Happy birthday to you.
Happy birthday.
पोरीना बघ.
Happy birthday to You.
जरा प्रेमान घ्या.
Happy birthday to you.
Happy birthday. This is Papa, Papa.